नगर ब्रेकिंग: मुस्लिम महिलांचा मोर्चा सुरू, कठोर कारवाईची जोरदार मागणी. पैगंबरांचा अवमान करणाऱ्यांवर संताप, महिलांचा मोर्चा. पावसातही संतापाचा मोर्चा, मुस्लिम महिलांचा SP कार्यालयावर धडक मोर्चा. मुस्लिम समाजात तीव्र संताप, महिलांचा SP कार्यालयावर मोर्चा. अहिल्यानगरात इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबाबत अपशब्द बोलून तसेच मुस्लिम महिलांचा अवमान केल्याच्या प्रकरणावरून अहिल्यानगरात संतापाचा उद्रेक झाला आहे. आज पावसाच्या सरींमध्येही कोठला परिसरातून मुस्लिम महिलांचा प्रचंड मोर्चा निघाला असून तो थेट पोलीस अधीक्षक कार्यालयावर पोहोचणार आहे. या मोर्चामध्ये हजारो महिलांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळत आहे. पावसात भिजतही महिला ठामपणे रस्त्यावर उतरल्या असून परिसरात नागरिकांची मोठी गर्दी झाली आहे. घोषणाबाजीने वातावरण दणाणून गेलं आहे. मोर्चादरम्यान महिलांनी राजेंद्र भंडारी यास तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. समाजाची भावना दुखावणाऱ्यांविरोधात तात्काळ न्याय मिळाला पाहिजे, असा ठाम स्वर या मोर्चातून उमटला. या मोर्चाकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.